राज्यात मोठी खलबतं घडतायत, अशात मात्र सत्ता स्थापनेत किंग मेकरचा दावा करणाऱ्या वंचितनं यंदा आमदार निवडून आणले नसले तरी महाविकास आघाडीचा गेम करण्याचं काम केल्याचं पाहायला मिळाले. आता ते मतदारसंघ कोणते, वंचितच्या उमेदवारांना तिथं किती मतं मिळालेत याबद्दलच व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. नमस्कार, मी संजना, TOD मराठीमध्ये आपलं स्वागत. वंचितने विधानसभा निवडणुका जाहीर होण्यापूर्वीच उमेदवारांना तयारीसाठी वेळ मिळावा यासाठी त्यांना उमेदवारी दिली होती, याद्या जाहीर केल्या होत्या. यावेळी वंचितनं दोनशे उमेदवार रिंगणात उभे केले होते. आता थेट आपण त्या मतदारसंघावर चर्चा करूया जिथं वंचित गेम चेंजर ठरली आणि आघाडीला फटका बसलाय. पहिला विधानसभा मतदारसंघ तो म्हणजे लातूर ग्रामीण. लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघात भाजपच्या रमेश कराड यांना एक लाख बारा हजार एकावन्न इतकी मतं मिळाली, तर काँग्रेसच्या धीरज देशमुख यांना एक लाख पाच हजार चारशे छप्पन्न मतं मिळाली. अर्थात काँग्रेसच्या धीरज देशमुख यांचा सहा हजार पाचशे पंच्याण्णव मतांनी पराभव झालाय. आणि याच ठिकाणी असणाऱ्या वंचितच्या डॉक्टर विजय अजनीकरांना पडलेली मतं आहेत आठ हजार आठशे चोवीस. अर्थात हीच मतं जर काँग्रेसला मिळाली असती तर या ठिकाणी काँग्रेसच्या उमेदवारांचा विजय झाला असता. पुढचा विधानसभा मतदारसंघ तो म्हणजे भूम वाशी परांडा. या ठिकाणी तानाजी सावंत यांना एक लाख तीन हजार दोनशे चोपन्न मतं मिळालेत, तर त्यांच्या विरोधात उभ्या असणाऱ्या शरद पवार गटातील राहुल मोटे यांना एक लाख पेक्षा जास्त मतं मिळालेत. म्हणजे खूप कमी फरकानं राहुल मोटे यांचा पराभव झालाय असं म्हणलं तरी काही हरकत नाही. याच ठिकाणी असणाऱ्या वंचितच्या प्रवीण रानबागुल यांना मिळालेली मतं आहेत बारा हजार सहाशे अठ्ठ्याण्णव. जी राष्ट्रवादीची होती ती शरद पवार गटाला मिळाली असती तर कुठंतरी तिथं शरदचंद्र पवार गटाचे राहुल मोटे यांचा विजय झाला असता, मात्र ती वंचितकडे वळाल्याचं विश्लेषक सांगतात. पुढचा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे नांदेड उत्तर. शिवसेनेच्या शिंदे गटाच्या बालाजी कल्याणकर यांना त्र्याऐंशी हजार एकशे चौऱ्याऐंशी मतं मिळालेत. काँग्रेसच्या अब्दुल सत्तारे गफूर यांना एकोणऐंशी हजार सहाशे ब्याऐंशी मतं मिळालेत. तीन हजार पाचशे दोन मतांनी त्यांचा पराभव झालाय. आणि या ठिकाणी वंचितच्या प्रशांत इंगोले या उमेदवारांनी घेतलेली मतं चर्चेत आहेत, कारण प्रशांत इंगोले यांना चोवीस हजार दोनशे सहासष्ट मतं मिळालेत. काँग्रेसची वोट बँक इथं कुठंतरी वंचितनं वळून घेतली आहे, त्यात वंचित यशस्वी झाले असं म्हणलं तरी काही हरकत नाही. नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघात आनंद तिडके यांना साठ हजार पंचेचाळीस मतं मिळाले, तर काँग्रेसच्या मोहनराव हंबर्डे यांना अठ्ठावन्न हजार तीनशे तेरा मतं मिळालेत. अवघ्या दोन हजार एकशे बत्तीस मतांनी त्यांचा पराभव झाला. या ठिकाणी वंचितचे उमेदवार अहमद फारुख यांना मिळालेली मतं ही तेहतीस हजारांच्या आसपास असल्याचं पाहायला मिळतंय. पुढचा विधानसभा मतदारसंघ म्हणजे गंगापूर. गंगापूर विधानसभा मतदारसंघात भाजपच्या प्रशांत बंब यांना एक लाख पंचवीस हजार पाचशे पंचावन्न मतं, तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या सतीश चव्हाण यांना एक लाख वीस हजार पाचशे चाळीस मतं मिळालेत. म्हणजेच पाच हजार पंधरा मतांनी चव्हाण यांचा पराभव झाला. या ठिकाणी वंचितच्या असणाऱ्या अनिल चंदाल यांनी यांनी घेतलेली मतं आहेत आठ हजार आठशे एकोणचाळीस. हिंगोली विधानसभा मतदारसंघात भाजपच्या तानाजी मटकुळे यांनी चौऱ्याहत्तर हजारच्या आसपास मतं घेतली आहेत, तर रुपाली पाटील ज्या ठाकरे गटाकडून लढत होत्या त्यांना त्रेसष्ट हजारांच्या आसपास मतं मिळालेत.
खूप मोठ्या फरकानं अर्थात दहा हजारांच्या मतांच्या फरकानं ठाकरे गटातील उमेदवाराचा इथं पराभव झालाय. मात्र या ठिकाणी वंचितच्या प्रकाश थोरट यांनी तेवीस हजार मतं घेतल्याची नोंद आहे. लक्ष्मीपुत्रांचा मतदारसंघ अर्थात गंगाखेडमध्ये आमदार झालेल्या रासपच्या रत्नाकर गुट्टे यांना एक लाख एक्केचाळीस हजार मतं मिळाली आहेत, तर शिवसेनेच्या विशाल कदम यांना एक लाख पंधरा हजार, पण वंचितच्या असणाऱ्या सीताराम गंधाट यांना या ठिकाणी तब्बल त्रेचाळीस हजार सव्वीस मतं मिळाल्याचं पाहायला मिळतंय. बुलढाणा विधानसभा मतदारसंघात हिंदुत्ववादी नेता अशी संजय गायकवाड यांची ओळख आहे. ते देखील फक्त आठशे एक्केचाळीस मतांनी निवडून आल्याचं धक्कादायक चित्र पाहायला मिळते. एकावन्न हजार सहाशे साठ इतकी मतं त्यांनी घेतलीत, तर शिवसेनेच्या जयश्री शेळके यांना नव्वद हजार मतं मिळालेत. या ठिकाणी वंचितच्या प्रशांत वाघोडे यांनी सात हजार एकशे सेहेचाळीस मतं मिळवली आहेत. या आठ विधानसभा मतदारसंघात वंचित गेम चेंजर ठरली. अर्थात वंचितचे आमदार निवडून आले नसले तरी वंचितनं महाविकास आघाडीचा गेम केलाय हे नक्की, पण इतरांचा फायदा आणि तोटा करून देत बसण्यात वंचित कुठंतरी आपला पक्ष अस्तित्वात राखणं विसरत चालली आहे का, असा सवाल उपस्थित केला जातोय. दरम्यान या सगळ्यावर वंचितनं जी मतं खाल्ली त्यावर वंचितच्या राजकारणावर तुमचं मत काय कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी आवर्जून tod Marathila subscribe करा.